कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
महायुती महाविकास आघाडीकडनं स्वबळासाठी समन्वय समितीची घोषणा करण्यात आलेली आहे. तर बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विक्रमी मतदान झालंय. न्यायालयीन कामकाजाचं थेट प्रक्षेपण न्यायमूर्तींच्या संमतीनंच होणार आहे. 3 अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षा वर्षातनं दोनदा होणार आहेत. तर सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला खुलासा मागितलाय. वयाच्या 72तही आशियाई स्पर्धेत पदक पटकवलंय आणि हेमामालिनींनी खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांना झापलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 नोव्हेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आगामी निवडणुकीत स्वबळासाठी समन्वय समितीच्या घोषणेची. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढण्याचे इशारे दिले जात असताना सत्ताधारी महायुती आणि विरोधी गट असलेल्या महाविकास आघाडीनं निवडणुकीत आपापसातील लढतीत नुकसान होऊ नये यासाठी समन्वय समिती स्थापन करण्याचं जाहीर केलंय. भाजपनं निवडणूक प्रभारीपदी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची नियुक्ती जाहीर केली आहे. तर त्यांनी महायुतीत समन्वयासाठी प्रत्येक जिल्ह्यात 3 मंत्र्यांची समिती असणार आहे असं जाहीर केलंय. त्यामध्ये एक भाजप, एक शिवसेना आणि एक राष्ट्रवादी असे 3 मंत्री समन्वयक म्हणून काम करतील. तर राज्यस्तरीय समन्वय समिती नेमणार असल्याची घोषणा महाविकास आघाडीनं सुद्धा केली आहे. या निवडणुका सामंजस्यानं लढण्यासाठी ही समन्वय समिती काम करणार आहे असं प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी विक्रमी मतदान झाल्याची. बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यात आतापर्यंतच्या सर्वाधिक म्हणजेच 67.14% मतदानाची नोंद झाली आहे. पहिल्या टप्प्यात 65.09% मतदानाची नोंद झाली होती. तर बिहार विधानसभेचा निकाल आता येत्या शुक्रवारी जाहीर होतोय. राज्यात सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिलेले नितीश कुमार यांच्या नेतृत्वाची परीक्षा म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं जात आहे. या टप्प्यात मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळातले 8 मंत्री रिंगणात होते. त्यामुळे हा टप्पा सत्ताधारी NDA प्रमाणेच विरोधी इंडिया आघाडीसाठीही अत्यंत निर्णायक ठरणार आहे. दरम्यान जनसुराज पक्षाचे संस्थापक प्रशांत किशोर यांच्या दाव्यानुसार मतदानात झालेली ही वाढ बिहारच्या जनतेला पर्याय मिळाल्याचं लक्षण आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात न्यायालयीन कामकाजाच्या थेट प्रक्षेपणाबाबतची. सर्वसामान्यांना न्यायालयीन कामकाज कसं चालतं हे कळण्यासाठी तसंच न्यायालयीन कामकाजात पारदर्शकता आणण्यासाठी जुलैमध्ये उच्च न्यायालयातील कामकाजाचं थेट प्रक्षेपण सुरू करण्यात आलं. परंतु आता उच्च न्यायालय प्रशासनानं एक नोटीस प्रसिद्ध करून न्यायालयीन कामकाजाच्या थेट प्रक्षेपणाचा हा निर्णय प्रत्येक न्यायालयाच्या संबंधित न्यायमूर्तींच्या संमतीच्या अधीन असल्याचं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात 3 अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षा वर्षातनं दोनदा होणार असल्याची. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडनं आगामी शैक्षणिक वर्षात PCM, PCB आणि MBA या 3 अभ्यासक्रमांच्या प्रवेश परीक्षा अर्थात CET 2 वेळेस घेण्यास तयार आहेत. याची पहिली प्रवेश परीक्षा एप्रिल 2025 मध्ये तर दुसरी प्रवेश परीक्षा ही मे महिन्यात होणार आहे, अशी घोषणा उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केली आहे. विद्यार्थ्याला एक प्रवेश परीक्षा देणं बंधनकारक असून दुसरी प्रवेश परीक्षा ऐच्छिक असेल आणि जर विद्यार्थ्यांना दोन्ही प्रवेश परीक्षा दिल्या तर त्याला दोन्हीपैकी ज्यामध्ये जास्त गुण असतील ते प्रवेशासाठी गृहीत धरले जातील असं त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला खुलासा मागितल्याची. तमिळनाडू आणि पश्चिम बंगालमधल्या मतदार याद्यांच्या फेरपडताळणीच्या म्हणजेच SIRच्या निर्णयाविरुद्ध दाखल केलेल्या याचिकांवर स्वतंत्रपणे खुलासा करावा असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले आहेत. पश्चिम बंगालमधील सत्ताधारी तृणमूल काँग्रेस, प्रदेश काँग्रेस आणि तामिळनाडूतील द्रमुक तसंच माकप आदी पक्षांनी SIR विरोधात याचिका दाखल केल्या आहेत. या नव्या याचिकांवर 2 आठवड्यांच्या आत उत्तर सादर करण्याचे निर्देश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय माल्या बागची यांच्या खंडपीठानं निवडणूक आयोगाला दिले आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात. वयाच्या 72तही आशियाई स्पर्धेत पदक पटकवल्याची. आंबेगाव तालुक्यातील खडकी फाटा इथं हरिश्चंद्र रामभाऊ थोरात यांची वयाच्या 72त देखील पदकांची कमाई सुरूच आहे. चेन्नई इथं पार पडलेल्या आशियाई मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप आंतरराष्ट्रीय स्पर्धेत हरिश्चंद्र रामभाऊ थोरात यांनी 5000 मीटर चालणंमध्ये रौप्य पदक तर 10,000 मीटर धावणंमध्ये कांस्य पदक पटकवल्याची कामगिरी केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. हेमा मालिनींनी खोट्या बातम्या पसरवणाऱ्यांना झापल्याची.
दिग्गज अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाच्या खोट्या बातम्या पसरत असल्यानं हेमा मालिनी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी खोट्या बातम्या देणाऱ्यांना चांगलं सुनावलंय. सध्या सोशल मीडियावर हेमा मालिनींची पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. हे जे सुरू आहे ते क्षमा करण्यासारखं नाही. तसंच एखाद्या व्यक्तीबाबत खोट्या बातम्या कशा काय पसरवू शकतात? ते अजूनही उपचारांना प्रतिसाद देतायत. हे खूप अपमानकारक आणि गैरजबाबदारपणाचं आहे. कृपया कुटुंबाच्या गोपनीयतेचा आदर करा, असं हेमा मालिनींनी म्हटलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhi.